होळकर राजघराण्यातील वंशज श्रीमंत भूषण सिंह राजे होळकर यांचं तेवीस मार्च रोजी अंबानगरीत आगमन होत आहे. धनगर जागर मेळाव्याच्या माध्यमातून राजे प्रबोधन करणार आहेत. या निमित्ताने त्यांचा सत्कारही करण्यात येत आहे. याविषयीची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
होळकर घराण्याचे तेरावे वंशज श्रीमंत भूषणसिंह राजे होळकर यांचं प्रथमच विदर्भात आगमन होत आहे. येत्या तेवीस मार्चला धनगर जागर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. भूषणसिंह राजे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा होत असून ते मेळाव्यात प्रबोधन करतील. राजांचा सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं आहे. याविषयीची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
भूषणसिंह राजे होळकर हे धनगर जागर मेळावा आम्ही तेवीस तारखेला येणाऱ्या शनिवारी बारा वाजता अभियंता भवन येथे सादर करणार आहोत. विदर्भामध्ये भूषणसिंह राजे होळकर हे प्रथमतः अमरावती नगरीमध्ये येत आहे. त्यानिमित्ताने त्यांचा धनगर समाजाच्या मार्फत, सर्व धनगर समाजाच्या मार्फत भव्य सत्काराचं आयोजन केलेलं आहे. ते तेरावे वंशज अहिल्याबाई होळकरांचे आहे. त्यानंतर आता ते समाजाच्या कार्यामध्ये कुठेतरी प्रवाहामध्ये येत आहे. त्यांचं कार्य आणि धनगर समाजाचे राजे म्हणून समाजाला त्याची ओळख व्हावी म्हणून आम्ही सर्व कार्यक्रम उपस्थित केलेला आहे. सर्व समाज बांधवांना हीच नम्र विनंती आहे की त्यांनी सर्व प्रकारे सर्व सर्व घटकांनी, समाजाच्या सर्व घटकांनी आई मुलाबाळांसोबत या समाजाला उपस्थित राहावे ही नम्र विनंती आहे.